शिकण्या शिकवण्याच्या प्रक्रियेसंदर्भातलं एक उदाहरण मी तुम्हाला आता दाखवणार आहे. पालकनीती परिवाराच्या खेळघरातलं हे उदाहरण आहे.
हाताची माझ्या शेपटी झाली, बकरी गवत खाऊ लागली. बॅ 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 बॅ.
मुलांना शिकण्यातला आनंद समजावा, त्यांना आपण होऊन शिकावंसं वाटावं, त्यांना जे वाटलं समजलं त्याबद्दल त्यांनी मोकळेपणाने व्यक्त व्हावं असा प्रयत्न खेळघरात केला जातो. हे सगळं जमायचं झालं तर वर्गातलं वातावरण कसं असायला हवं, शिक्षकाचा त्यात नेमका रोल कसा असायला हवा, हे सारं या फिल्ममधनं तुम्हाला बघायला मिळेल. ही फिल्म तुम्ही अगदी बारकाईने बघा. या फिल्मचा विषय काय असेल, उद्देश काय असेल, यासाठी कुठली शैक्षणिक साधनं वापरली असतील, या सगळ्याच्या अनुषंगाने आपण फिल्म बघून झाल्यानंतर छान बोलूयात.
काय करतंय ते? त्याचे डोळे बघा, चेहरा बघा कसा आहे त्याचा, कान बघा कसे आहेत. आपण डोळ्यांनी बघायचं आहे आता, हा छान निरीक्षण करायचं आहे. दात अगदी बारीक आहेत त्याचे, छोटे आहे ना ते. नाक बघा त्याचं अगदी छोटू आहे. थोड्या मिशा आल्यात त्याला छोट्याशा. आणि ही शिंग आहेत बरं का, ही छोटी छोटी आहेत ना ती शिंग आहेत त्याची. किती घाबरलंय ते, आपल्याला भेटून खूप घाबरलंय माहितीये का मुलांनो. मी त्याला आता बाहेर ठेवून येते. तो पाळीव प्राणी बघितला बकरी, तो कसा दिसत होता? छान दिसत होता. बर, त्याचा रंग कसा होता? चॉकलेटी आणि काळा. आणि स्पर्श बघितला, काही जणांनी हात लावला होता, केस कसे लागले तिचे? मऊ मऊ होते, कडक कडक होते आणि खरखरीत होते. कसे होते तिचे केस? खरखरीत होते. हात लावल्यावर काही जणांना हात लावायला मिळाला. आणि ती काय आपल्याला बघून काय करत होती रे? घाबरत होती. तर आता आपण बकरीचं चित्र काढणार आहोत, जे बघितलीये बकरी. चित्र काढून झालं की लिहायचं तिचं घर कसं असेल, त्याला गोठा म्हणतात का काय म्हणतात, हा विचार तुम्ही करा. काढूयात आपण चित्र आता.
बकरीला दोन कान असतात. बकरीच्या डोक्यावर दोन शिंग असतात. टुकटुकला गवत खायला खूप आवडते. टुकटुकला डोंगरावर फिरायला खूप आवडते.
बकरी भाजीपाला खाते.
फूल आहे, गवत आहे आणि बकरीचा घर आहे. बकरीचं नाव आहे लाली आणि राम.
कशी वाटली फिल्म? आवडली का? पण थांबा, याच्याही पलीकडे जाऊन आपल्याला विचार करायचा आहे. या वर्गाचा विषय कुठला असेल? हा वर्ग भाषेचा असेल की कलेचा असेल का यातनं बकरी संदर्भातली माहिती ताईंना मुलांना द्यायची असेल? शाळेमध्ये सोयीसाठी विषयवार कप्प्यांमध्ये ज्ञानाची विभागणी केलेली असते, पण प्रत्यक्ष जीवनात असं नसतं बरं का. जीवनामध्ये ह्या सगळ्या विषयांमधनं मिळालेली जी समज आहे, त्यातनं मिळालेल्या ज्या क्षमता आहेत, त्याचा एकत्रितपणे वापर केला जातो. या वर्गात मुलं त्यांच्या जाणीवांच्या म्हणजे सेन्सेसच्या माध्यमातून अनुभव घेत आहेत, माहिती घेत आहेत आणि मग त्यांना त्याच्याबद्दल काय वाटलं हे भाषेच्या माध्यमातून आणि चित्रांच्या माध्यमातून व्यक्त करत आहेत. मुलं ताईंच्या वागण्यातून सुद्धा बऱ्याच गोष्टी शिकतायत बरं का. म्हणजे बघा, उदाहरणार्थ मुक्या प्राण्यांशी कसं वागावं, ह्या बकरीशी ताई जे वागतायत त्यातनं मुलं शिकतायत. यालाच आपण रोल मॉडेलिंग म्हणतो. या वर्ग प्रक्रियेला आपण इंटिग्रेटेड लर्निंग म्हणू.
म्हणजे अनेक विषय, अनेक माध्यमं आणि मुलांचं भावविश्व हे सगळं एकत्रितपणे जोडून जेव्हा एक वर्गाचा अनुभव मुलांना मिळतो तेव्हा त्यातनं निर्माण होणारी जी समज आहे ना, ती कायमस्वरूपी टिकणारी असते. मुलं शिकण्यात अगदी रमून गेलेली आहेत. त्यांना अभिव्यक्तीची छानपैकी संधी उपलब्ध आहे वर्गामध्ये. मुलांचं आणि ताईचं मैत्रीपूर्ण नातं आहे आणि त्यामुळे ती मस्तपैकी मोकळेपणाने अभिव्यक्ती करतायत. या झाल्या या वर्गप्रक्रियेमधल्या जमेच्या बाजू. हा वर्ग काही परिपूर्ण नव्हे, ह्यात आणखीही काही अर्थपूर्ण भरी घालता येतील, ह्याच्यात काही त्रुटी तुम्हाला आढळू शकतील. पण प्रत्येक वर्ग हे त्या शिक्षिकेच्या समोरचं एक आव्हान असतं आणि त्यातच तिचा आनंद आणि समाधान समावलेलं आहे.